मी अज्ञातवासात कधीच नव्हतो मी ज्ञात वासात आहे माहीत आहे ते माहीत असत काही प्रॉब्लेम नाही आणि त्यामुळं मी या ठिकाणी सात वर्ष काम करतो मी साहेबांना सगळे अधिकार आहेतच मी देणार कोण व साहेब यांच्यावर योग्य तो निर्णय घेतील आणि त्यांनी भाषणातील सांगितल्या सर्वांशी चर्चा विचारविनिमय करून

चर्चा सुरू आहेत या पार्श्वभूमीवरती तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांबकेचा निर्णय घेता या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं तुम्हाला वाटतंय का आणि त्यापूर्वी तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावर लांब त्या मला माहित नाही काय होणार सगळे एकत्रित आपण इच्छा व्यक्त करावी मग साहेब पुढं त्यांचं त्यांना योग्य वाटत साहेब जे म्हणतील तेच अंतिम असत साहेब ठरवतील नाराजीमुळे अशा पद्धतीचा नाराजी देखील त्यांनी काम केलेलं आहे कोरोनाला म्हटलं नवीन चेहरा कोणी पक्ष विचार करेल आपल्या पेशकश की आहे क्या सर कन्फ्यूजन हो रहा है सर आप इस्तीफा चाहोला ना तू मेरा तुम्हें पाटिल सर पाटिल सर आप इस्तीफा देने के इच्छुक आपने कि उसके बारे में क्लब

जबाबदारी मी मराठीत हे भाषण केलेलं आहे आणि मी हे सांगितलेलं आहे की मी ज्यावेळेस काम केलेलं आहे पुढं आणखी कोणाला जबाबदारी द्यायची असेल साहेब आणि योग्य तो त्यांचा विचार करावा काय भेटून मी भाषण केलं ना आता तिच्या मार्ग कशाला सात वर्ष काम करतो साहेबांना आणखी वेगळा विचार करायला उभा दिली पाहिजे त्यांना योग्य तो निर्णय घ्यायची तयारी त्यांची त्यांना मोकळी मोकळी दिली पाहिजे आणि